त्या वेळेला चमत्कार काय लागला घडायला.
बानू इचारी म्हाताऱ्याला न सांगा कुठला गाव करी. देव बोलायला लागला बानूला गाव माझा जेजुरी. बोलायला लागला बानूला गाव माझा जेजुरी. आणि बोलायला लागला बानूला गाव माझा जेजुरी. बोलायला लागला बानूला गाव माझा जेजुरी. आणि नाचताना देव बनून गेला निवळ म्हातारा. आणि धोतर हातात काठी कानाला भैरा. डुगु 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 हलती मान गाडी पांढरी. देव बोलायला लागला बानूला गाव माझा जेजुरी. बोलायला लागला बानूला गाव माझा जेजुरी. अरे बोलायला लागला बानूला गाव माझा जेजुरी. बोलायला लागला बानूला गाव माझा जेजुरी. आय विठ्ठल नावायाचा, आय विठ्ठल नावायाचा, कोकऱ्याच्या कोळी जावा. थांबा, थांबा, थांबा. पुन्हा जाव. आई कऱ्याच्या कोळी जावा, कोळीचा. आई कऱ्याच्या कोळी जावा, कोळीचा. आणि गाड्या आल्या गाड्याला रुपया लावला माझ्या गोलाला आबाजी पेट्याला. सगळीकडे बघायचं म्हणल्यावर कसं होतं, घसारतं कुठंतरी. आता घसारतं तिथे इसारतं या माणसाची म्हणजे असणार पब्लिक आहे जवळजवळ रोजच दोन किलोमीटरच्या अंतरात मेंढ्या
ऐक्या.
हॅलो, हा हो, अहो बावीस तारीख मला कार्यक्रमच आहे. काय बावीस तारखेला सांगू ऐका बर का.
काय झाला असायला
असणाऱ्या बाळूमामाची समजूत घातली असायला.
आणि तो असणारा देव माझा
जसा मात्र चोरल्या मेढक्याच्या संगतीने तळावर निघून आला आणि उलट रिंगाने जसं लागला होता मारायला.
उलट रिंगण मारून जशा मेंढ्या भुकेलेल्या रिंगणाच्या बाहेर पडल्या, सगळ्या मेंढक्यांनी बघितलं.
होय, लय वर धरून आता स्टँड लावलं ते बाहेर.
जसा विचार केला मनाला काहीतरी चमत्कार या मामामध्ये नसून या काठीमध्ये असायला, म्हणून करता चोरल्या मेंढक्याच्या वेळेला.
सूरज मकर कशाला फोन करतोय? आलाय का सूरज मकर?
मामापाशी चमत्कार आहे मला कवा कळलं माहितीये का?
हा
परवा मागल्या दोन तीन दिवसात आपण इथं कार्यक्रमाला आलो.
राय
मेन रथ आहे, मेन रथ आहे,
मामानं असा चमत्कार केलाय की ते म्हणतोस तेवढं म्हण, वरतीला वरती घासून आहे.
मेन रथ आहे. होय, मोर बसलोय मोर.
हा
पण मामा
हा
तुझं देणाराचा हात हजार दुबळी त्याची झोळी असते ना, ती माझी फाटकी झोळी
हा राईट
त्या कांबळ्या पैसे समोर
भरतोय देवा, पण कसं आहे जेणेकरून सांडून देऊ नको.
बरोबर आहे. हा.
या मोर.
देव माझ्या देव माझ्या
या मोर.
मामाला.